पार्टी आहे तिथे मतभेद असतात, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वाटत नाही आहे. आणि.
राज्यात विधान परिषदेच्या रिक्त अकरा जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. त्यासाठी बारा जुलै रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी मतमोजणी केली जाणार आहे. या जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून मतांची जुळवाजुळव करण्यात येते. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील सत्तावीस जूनला विधान परिषदेतून निवृत्त झालेत. त्यामुळे जयंत पाटील पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. जयंत पाटील यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं पाठिंबा जाहीर केलाय. पण शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून अद्यापही पाठिंब्याचा निर्णय घेण्यात आला नाही. रायगड लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरेंचे अनंत गीते अशी लढत झाली होती. या लढतीत सुनील तटकरे यांनी ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी हजार मतांनी अनंत गीते यांचा पराभव केला होता. सुनील तटकरे यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न मतं तर अनंत गीते यांना चार लाख पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट मतं पडली होती. रायगडमध्ये गीतेंचा झालेला पराभव शिवसैनिकांसह ठाकरेंच्या पक्षाच्या जिव्हारी लागलाय. या निवडणुकीत शेकापकडून अपेक्षित मदत झाली नाही, त्यामुळे जयंत पाटील यांना पाठिंबा देऊ नये अशी भावना शिवसैनिकांची असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे जयंत पाटील यांना पाठिंबा देण्याबाबत अद्याप ठाकरे गटाकडून निर्णय जाहीर झाला नाही. पण मला इंडिया आघाडीचा पाठिंबा असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. इंडिया आघाडीच्या प्रमुखांनी मला पाठिंबा दिलाय. मी या निवडणुकीला उभं राहत नव्हतो, पण शरद पवारांच्या आग्रहाखातर निवडणूक लढतोय. तीन जागा निवडून आणणं आमचं गणित आहे. पराभव सगळीकडे झालाय. रायगडमध्ये आम्हाला मताधिक्य मिळालंय. मला महाविकास आघाडीकडून दगाफटका होणार नाही असा विश्वास जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. तेव्हा आगामी काळात उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.